राष्ट्रपिता महात्मा गांधीजींना फक्त राजकीय स्वातंत्र्य अपेक्षित नव्हते, तर एक स्वच्छ व विकसित देशाची कल्पना त्यांनी अनुसरली होती. देशाला अस्वच्छतेच्या गुलामीतून मुक्त करून गांधीजीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने प्रयत्न करावेत, असे मत प्राचार्य डॉ राजेंद्र अहिरे यांनी व्यक्त केले. भारत सरकार, क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय, नवी दिल्ली, राष्ट्रीय सेवा योजना मंत्रालय कक्ष, उच्च व तंत्रशिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव संलग्नित Vidya Vikas मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साक्री, जिल्हा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता ही सेवा 2024 स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता या कार्यक्रमाअंतर्गत स्वच्छता रॅलीला संबोधित करताना ते बोलत होते. सदर रॅलीत साक्रीचे आगार प्रमुख श्री सुनील महाले, STS Shri Kiran Gharmode, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, राष्ट्रीय सेवा योजनेचे विभागीय समन्वयक प्राध्यापक विश्वास भामरे, IQACचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, प्रवासी महासंघाचे प्राचार्य डॉक्टर BM Bhamre, TI Shri PK Ahire, Shri Nagrale, TC Shri Ankush Jire उपस्थित होते. सदर स्वच्छता रॅलीची सुरुवात महाविद्यालयाच्या प्रांगणातून होऊन साक्रीच्या ST बसस्टँडच्या परिसराची स्वच्छता करण्यात आली. प्रसंगी राष्ट्रीय सेवा योजनेचे विभागीय समन्वयक प्राध्यापक विश्वास भामरे यांनी सर्वांना स्वच्छतेची शपथ दिली. बसस्टँड परिसरात उपस्थित प्रवासी, ज्येष्ठ नागरिक, प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी मानवी साखळी तयार करून स्वच्छतेचा संदेश देखील दिला. सदर रॅलीच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रदीप राठोड, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर ज्योती वाकोडे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सुरेंद्रसिंग मगर यांनी परिश्रम घेतले. महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी बांधव व राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक रॅलीत उपस्थित होते.
व युवा कल्याण मंत्रालय, नवी दिल्ली, राष्ट्रीय सेवा योजना मंत्रालय, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन आणि कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं विद्या विकास मंडळाचं सीताराम गोविंद पाटील कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय साक्री यांच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विभागाच्या मार्फत आज खास करून स्वच्छता अभियानाचं एक पार्ट म्हणून आपण
सेवक आणि प्रवासी मित्रांना विनंती करतो की त्यांनी आपले हात पुढे करायचे आहेत. सगळ्यांनी, प्रवाशांनी देखील, प्रवासी महिला भगिनी, महात्मा गांधीजींनी स्वप्न पाहिले होते. मध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबत एक स्वच्छ व विकसित देशाची कल्पनाही होती. महात्मा गांधीजींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला अस्वच्छ देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे. म्हणून मी शपथ घेतो की मी स्वतः जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल आणि 100 तास स्वच्छतेचा संकल्प. Not me, not me. ही स्वच्छता आपल्यासाठी नाही तर सर्व आपल्या देश बांधवांसाठी आहे. आणि हा मंत्र राष्ट्रीय सेवा योजना विभाग, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि सिगो पाटील महाविद्यालय साक्री च्या सर्व स्वयंसेवकांनी आपल्या आज साक्री तालुक्यातील सर्व बस स्टँड परिसरात.